Audio Jungle.
Pune Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी भाजपकडून शहरात जोरदार प्रचार यंत्रणा राबवली जात असून मोहोळ यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यासाठी भाजपच्या वर्धापन दिनानिमित्त सहा आणि सात एप्रिल रोजी घर चलो अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाच्या माध्यमातून शहरातील जवळपास दहा ते बारा लाख मतदारांपर्यंत पोहोचण्याचा मेगा प्लॅन भाजपकडून आखण्यात आला आहे. या अभियानात भाजपचे दहा हजारपेक्षा जास्त कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. सहा एप्रिलला भाजपचा चव्वेचाळीसावा वर्धापन दिन असून या दिवशी पुणे शहर भाजपकडून मोहोळ यांच्या प्रचारासाठी तीन लाख घरांमध्ये विशेष संपर्क मोहीम राबवण्यात येणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार मेधा कुलकर्णी, सर्व आमदार यांच्यासह दहा हजारपेक्षा जास्त कार्यकर्ते या अभियानात सहभागी होणार असल्याचे घाटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. प्रदेश उपाध्यक्ष राजेश पांडे, पुणे लोकसभा निवडणूक प्रभारी श्रीनाथ भिमाले, सरचिटणीस पुनीत जोशी, रवी साळेगावकर, राजू शिळीमकर, राघवेंद्र बापू मानकर, संदीप खर्डेकर, अमोल कविटकर, हरीश परदेशी, पुष्कर तुळजापूरकर यांच्यासह भाजपचे सर्व प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत अबकी बार चारशे पार ही घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीने प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मते वाढवण्याचा निर्धार केला आहे, असेही घाटे यांनी सांगितलं.
लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना भारतीय जनता पार्टीने गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये संघटनात्मक काही कार्यक्रम हे पुणे शहरामध्ये या लोकसभेमध्ये राबवले, ज्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक सर्वच आघाड्या, सर्व मोर्चे, सर्व मतदारसंघ यांच्या बैठका संपन्न झाल्या. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे नेते, या राज्याचे मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सर्व प्रभागांच्या पदा बूथ यंत्रणा असेल, बूथवरती काम करणारे सर्व कार्यकर्ते असतील, बूथच्या वरती काम करणारे आमचे पदाधिकारी ज्यांना आपण सुपर वॉरियर म्हणले, अशा प्रत्येक पदाधिकाऱ्याला साधारण तीन तीन बूथ हे आपण ओन करायला सांगितलेत. जे क्षमतेचे कार्यकर्ते आहेत त्यांनी खाली आपले तीन बूथ हे ओन करायचे आहेत. अशा दृष्टीने सर्व रचना ही आपण संघटना म्हणून लावली.
आणि आता हे सगळं करत असताना निवडणूक जरी पुणे लोकसभेची तेरा मेला असली तरी एका बाजूनी आपले महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या व्यक्तिगत भेटीगाठी या सगळ्या चालू आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींच्या भेटी असतील, काही की पर्सन्स आहेत त्यांच्या भेटी, सुरुवातीच्या टप्प्यात त्यांनी काही वर्तमानपत्र, काही संपादक यांच्या भेटी केल्या. हा सगळा एका बाजूनी उमेदवारांच्या भेटीचा कार्यक्रम चालू आहे, दुसऱ्या बाजूनी संघटनात्मक जी सगळी रचना ही या निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही पूर्ण केली त्याची एक उजळणी ही मला असं वाटतं की गेल्या काही दिवसामध्ये केली आणि त्याचा एक महत्त्वाचा टप्पा हा पुणे लोकसभेमध्ये उद्या आणि परवाच्या दोन दिवसाच्या या आमच्या कार्यक्रमामध्ये होणार आहे. तो एक म्हणजे उद्या भारतीय जनता पार्टीचा चव्वेचाळीसावा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पुणे शहरामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक नेत्याला, प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक लोकप्रतिनिधीला आम्ही असं आव्हान केलं की आपण ज्या भागामध्ये राहतो, ज्या बूथवरती काम करतो, या बूथवरती संपर्क करण्यासाठी रविवारचा दिवस हा प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक नेत्याने द्यायचा आहे. आणि साधारण लोकसभेमध्ये असणाऱ्या वीसशे दहा बूथवरती त्या दिवशी पुणे शहरातले भारतीय जनता पार्टीचे दहा हजार कार्यकर्ते हे संपर्कासाठी बाहेर पडणार आहेत. आम्ही दोन प्रकारची पत्रकं केली आहेत. या अभियानालाच आपण हर घर मोदी का परिवार असं म्हणले. प्रत्येक घरामध्ये जाऊन नागरिकांशी संवाद साधावा. मोदी सरकारने गेल्या दहा वर्षात केलेली कामं असतील या कामांच्या संदर्भात चर्चा करावी. नागरिकांना सरकार म्हणून काय अपेक्षा आहेत, सरकारकडनं नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत, काय कामं मोदी सरकारकडनं केली गेलेली आहेत आणि काय व्हायला पाहिजे अशी साधारण चर्चा करावी. आणि या चर्चेच्या अनुषंगाने दिवसभरामध्ये या सगळ्या भेटींचा आढावा संध्याकाळी मतदारसंघशहा घ्यावा. मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टी हा केडर बेस असणारी पार्टी आहे, त्यामुळं पुण्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना या अभियानाच्या निमित्ताने आज आम्ही एक कॉल घेतला. या कॉलला जवळजवळ तीन चार हजार कार्यकर्ते एका वेळेस सगळ्यांशी संवाद साधला. उद्या प्रत्यक्ष पाच सात हजार कार्यकर्त्यांना आम्ही वर्धापन दिनाच्या निमित्ताने एक मेसेज टाकतोय आणि परवाच्या दिवशी रविवारी प्रत्येक कार्यकर्ता हा या घरोघर संपर्काला प्रभागशहा एकत्र जमेल आणि प्रभागामध्ये कुणी कुठल्या भागात जायचं, कुणी किती घरांमध्ये जायचं त्याची माहिती त्यांना दिली जाईल आणि ते संपर्कासाठी बाहेर पडतील. उद्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या घरावरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावावा. कार्यालयामध्ये वर्धापन दिनाचा कार्यक्रम होईल. उद्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पुणे शहरामधल्या भारतीय जनता पार्टीचे काही ज्येष्ठ नेते किंवा ज्येष्ठ पदाधिकारी आहेत अशांच्या व्यक्तिगत भेटी आम्ही करणार आहोत. त्यांना घरी जाऊन वर्धापन दिनाच्या या निमित्ताने शुभेच्छा देणार आहोत. त्याचबरोबर वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी मगाशी म्हटलं तसं झेंडावंदन, पासष्ट वरच्या नागरिकांचा सन्मान आणि शंभर ते दीडशे नागरिकांच्या उपस्थितीत युवा वॉरियर्सच्या शाखेंची पण उद्घाटनं होणार आहेत. प्रदेशाध्यक्षांनी या संदर्भात एक आवाहन केलं, त्यामुळे उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये हे जे नियोजन केले याच्या माध्यमातून मला असं वाटतं की महायुतीचे जे उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ यांचा प्रचाराचा पहिला टप्पा किमान आम्ही तीन लाख घरांपर्यंत पोहोचायचं. एका घरात साधारण तीन चार मतदार असतात, म्हणजे दहा ते बारा लाख मतदारांपर्यंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पोहोचतील, त्या विषयातलं पत्रक देतील, पक्षाची माहिती सांगतील, उमेदवारांच्या संदर्भात माहिती सांगतील आणि नागरिकांना आवाहन करतील की पुन्हा एकदा मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीला मतदान करा, मुरलीधर मोहोळांना मतदान करा. असं हे अभियान मोठ्या प्रमाणावरती पुणे शहरामध्ये रविवारी संपन्न होणार आहे.